पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते राहुल कलाटे यांनी आज भाजपात प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कलाटे यांचा भाजपा प्रवेश झाला. यापूर्वी कलाटे यांच्या भाजप प्रवेशाला पिंपरी चिंचवडमधील काही स्थानिक भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांनी विरोध केला होता. मात्र आज अखेर कलाटे यांचा भाजपात प्रवेश झाला. कलाटे यांच्या भाजप प्रवेशामुळे पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची ताकद वाढणार असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला हा मोठा धक्का मानला जात आहे. सगळ्यांनी एकत्र काम करून पिंपरी चिंचवड महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवायचा आहे, असं रवींद्र चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला देखील भाजपानं धक्का दिला. शिवसेना उबाठा पक्षाचे महानगर प्रमुख राजू वैद्य यांनी देखील आज भाजपात प्रवेश केला. दरम्यान पुण्यातील भाजपा पक्ष कार्यालयात आज केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजपा नेते मुरलीधर मोहोळ आणि शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी गटनेते पृथ्वीराज सुतार, माजी नगरसेवक संजय भोसले, अश्विनी भोसले यांचाही भाजपात प्रवेश झाला. महानगरपालिका निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना.